आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, मागील आठवड्यामध्ये ज्या दिवशी मी इथे आलो होतो आणि इथली जी शाळा कोसळली होती, गतिमंद विद्यार्थी राहत होते तिथे, आणि तिथून त्यांना पाच सहा किलोमीटर दूर फेकलं होतं. पण आम्ही आलो, संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले की जवळच्या शाळेमध्ये विनंती करा, त्यांची व्यवस्था करा. ताबडतोब दुसऱ्या एक दोन तीन दिवसामध्ये त्या विद्यार्थ्यांची सोय झाली. परंतु दुर्दैव असं आहे की ज्या शिक्षण मंत्र्यांनी त्यांच्या घराच्या शेजारीच असलेलं आणि ज्या शाळेत शिक्षण घेतलेलं त्या शाळेची अशी दुरावस्था होते, हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या शिक्षण खात्याचं ते दुर्भाग्य म्हटलं पाहिजे. पण त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा एक विषय असा आहे, तिथून मी ज्या वेळेला नानोसला गेलो तर नानोस, आजगाव, त्याचबरोबर धाकोरा, मळेवाड, आरवली, सोनसुरे या आजूबाजूच्या गावातले सुद्धा मंडळी तिथे एकत्रित जमून चर्चा करत होती. आणि मी नानोसला गेल्यानंतर तिथल्या ग्रामस्थांनी माझ्या हातात नोटीसच ठेवलं आणि ते नोटीस वाचून मला आश्चर्य वाटलं. जे एस डब्ल्यू कडून आलेलं ते पत्र होतं ग्रामपंचायतीला आणि जे एस डब्ल्यू ने ग्रामपंचायतीला जवळजवळ सक्त ताकीदच दिली होती की आम्हाला तुमच्या परवानगीची गरज नाही, आम्ही जस्ट तुम्हाला इन्फॉर्म करतो की आम्ही मायनिंगसाठी सर्वे करायला सुरुवात करीत आहोत अमुक अमुक दिवसापासून. खास करून आजगाव, धाकोरा, नानोस, मळेवाड, आरवली, सोनसुरे या सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यातील असे जवळजवळ पहिल्या दहा ते बारा गावांमध्ये मोठमोठ्या मायनिंगचे प्रोजेक्ट आणायची सुरुवात माननीय दीपकभाई केसरकर यांच्या मतदारसंघामध्ये जशी झाली, हे काही महिन्यापासून सुरू होतं, पण आम्ही ते होऊ दिलं नव्हतं. आम्ही त्याला दाबून ठेवलं होतं, किंबहुना रद्द करण्याच्या त्या मागणीच केली होती. पण जसं आत्ताच्या दहा ते बारा गावामध्ये मायनिंग होते, तसंच मालवण तालुक्यातील चिंदर आणि आजूबाजूचे जे गाव आहेत त्या गावांमध्ये सुद्धा सिलिका मायनिंग ही सुद्धा प्रस्तावित झालेली आहे. एकदा सावंतवाडीला त्यांचा सर्वे चालू झाला की मग भविष्यामध्ये मालवण तालुक्यामध्ये सुद्धा सिलिका मायनिंगचा सर्वे चालू होईल. मालकांची परवानगी असो नसो, जमीन मालकांनी जमीन देवो अथवा न देवो, ग्रामपंचायतीने परवानगी देवो अथवा न देवो, ह्या ज्यांना ज्यांना मायनिंगचे ठेके दिलेले आहेत या गावांमध्ये, त्या सगळ्या मायनिंगवाल्यांना शासनाने आपले दरवाजे पूर्णपणे उघडे करून दिलेले आहेत. ग्रामपंचायत किंवा स्थानिक ग्रामसभा किंवा जमीन मालक यांच्या परवानगीची पर्वा न करता तुम्ही डायरेक्ट ड्रोन सर्वे चालू करा आणि एकदा का ड्रोन सर्वे झाला की मग ह्या संपूर्ण भविष्यामध्ये सावंतवाडी तालुका, दोडामार्ग तालुका, वेंगुर्ला तालुका आणि मालवण तालुका हे मायनिंग ग्रस्त तालुके म्हणून भविष्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. जसे सध्या कळणे मायनिंग आहे, त्यानंतर दोडामार्गला दुसरी कुठली ती पिपाना काय एक आहे ना मोठी पिपाना असं काहीतरी दुसरी मायनिंग आहे ना ती
नाही नाही याच्यामध्ये आहे, आंबडगावमध्ये आता प्रस्तावित केले.
आंबडगावला एक प्रस्तावित केलेली आहे. त्यानंतर इकडे तर सातारडा वगैरे तिकडे तर होत्याच पूर्वी मायनिंग, तिथल्या लोकांनी विरोध केला म्हणून थांबल्या, हा तळवणे ते केले.
तळवणे तळवणे.
तिथे कणकवलीला सुद्धा पूर्णपणे बिनदिक्कतपणे सिलिका मायनिंगचं खोदकाम चालू झालेलं आहे. आणि त्यामुळे एक निसर्ग संपन्न असलेला सिंधुदुर्ग जिल्हा, पर्यटनाच्या दृष्टीने अव्वल असलेला सिंधुदुर्ग जिल्हा सध्याच्या शिंदे सरकारच्या माध्यमातून आणि दीपकभाईंच्या आशीर्वादाने मायनिंगग्रस्त झालेला, प्रदूषित झालेला हा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून याची ओळख होईल अशी भीती निर्माण झालेली आहे. आता या सर्वांचा जर शोध घेतला तर यापूर्वी दीपकभाई आम्हाला सांगायचे की इथली जमीन विकली आणि निवडणुकीचा खर्च केला, तिकडे जमीन विकली आणि निवडणुकीचा खर्च केला, असं प्रत्येक वेळेला सांगायचे. आता थोडंसं जर लक्ष घातला तर या आजगाव नावाचा जो गाव आहे, आजगावला दीपक वसंत केसरकर यांच्या नावाचा सातबाराच आता लोकांना सापडलेला आहे. हा सातबारा आहे.
आता हे दीपक वसंत केसरकर म्हणजे आपले शालेय शिक्षण मंत्री आणि या विधानसभेचे आमदार दीपक केसरकरच असतील असे खात्री शंभर टक्के आहे. त्यामुळे स्वतःच्या जमिनीचं सोनं करायचं आणि इतरांच्या जमिनीची धुळधाण करायची, इतरांच्या जमिनी इतरांचं जीवन उद्ध्वस्त करायचं, हे कपट कारस्थान आता दीपकभाई केसरकरांच्या माध्यमातून सावंतवाडी तालुक्यामध्ये सुरू झालेलं आहे. एकीकडे पर्यटनाला चालना देण्याची भाषा करायची, त्याचबरोबर वेळागरचं ताजचं हॉटेल प्रस्तावित झालेलं ताजचं हॉटेल आता मी करणार मी करणार म्हणून सांगून सुद्धा आता दोन वर्ष झाली, एक एक इंच सुद्धा प्रगती पुढे झालेली नाही आहे. त्यानंतर आरवलीमध्ये आलेलं टिमलोचं हॉटेल, अशा पद्धतीने एकीकडे फाईव्ह स्टार हॉटेल प्रस्तावित करायची आणि दुसरीकडे फाईव्ह स्टार हॉटेलच्या चारी बाजूला मायनिंग सारखे मोठे प्रदूषणकारी प्रकल्प निर्माण करायचे. हे नेमकं विकासाचं गौडबंगाल नेमकं काय आहे दीपकभाईंच्या खजिन्यामध्ये तेच आम्हाला कळलेलं नाही आहे. आता हा जो पहिला सातबारा आहे तो खाते क्रमांक एकशे आठ दीपक वसंत केसरकर, जवळजवळ एकोणीस हेक्टरच्या आसपास ती जमीन दिसते, हेक्टर हेक्टर. त्यानंतर पुढे अशोक शिवराम केसरकर यांची सुद्धा जवळजवळ पस्तीस हेक्टर. अशोक शिवराम केसरकर हे सुद्धा त्यांच्या कुटुंबातले सख्खे चुलत भाऊ वगैरे आहेत. त्यानंतर पुढे खाते क्रमांक फोर्टी नाईन एकोणपन्नास दीपक वसंत केसरकर. हा पहिली खाते क्रमांक एकशे आठ जी आहे ही जवळजवळ वीस हेक्टर. त्यानंतर खाते क्रमांक एकोणपन्नास दीपक वसंत केसरकर ही जवळजवळ चार हेक्टर.
नंतर दीपक केसरकर यांचे बंधू गोविंद वसंत केसरकर यांची जवळजवळ वीस हेक्टर, नंतर अशोक शिवराम केसरकर तर ते आहेतच. त्यामुळे दीपक वसंत केसरकर यांच्या जमिनीचं भलं करण्यासाठी सावंतवाडी सारखा निसर्गसंपन्न तालुका मायनिंगवाल्यांच्या घशात घालायचं काम चाललेलं आहे. जे एस डब्ल्यू सारखी कंपनी ज्याला हा मायनिंगचा पट्टा देऊ म्हणतायत, ही कंपनी ह्या कंपनीची मुजोरी रत्नागिरीकरांना चांगली माहिती आहे. तिथे सुद्धा जे एस डब्ल्यू जे एस डब्ल्यूच्या बंदरावर येणारं संपूर्ण मायनिंग, त्यामुळे प्रदूषित होणारं पाणी, निर्माण होणाऱ्या समस्या, निर्माण झालेले प्रदूषित हवा, हे सगळे रत्नागिरीकर अनुभवत आहेत. स्थानिकांना रोजगार देण्याच्या थापा मारून ही जे एस डब्ल्यू कंपनी आली, पण त्या जे एस डब्ल्यू कंपनीमध्ये आता स्थानिक रत्नागिरीकर उद्ध्वस्त झालेला आहे आणि परप्रांतीय आणि परराज्यातील, परदेशात, परजिल्ह्यातील दांडगाई करणारे लोक येऊन तिथे काम करतायत. त्यामुळे आज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःच्या विजयाची टिमकी मार मारणारे नारायण राणे, खासदार नारायण राणे आणि महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर, दीपकभाई केसरकर यांनी अशा पद्धतीचे मायनिंग प्रोजेक्ट आणण्यामागे तुमचा मूळ उद्देश काय हे सांगण्याची आता आवश्यकता आहे. आता नारायण तातू राणे खासदार जे आहेत त्यांच्यानी जिल्ह्यातल्या मायनिंगवाल्यांचे सुद्धा किती संबंध आहेत, इव्हन रेडी पोर्टवर सुद्धा त्यांचा स्वतःचाच पुतण्या मॅनेजर म्हणून काम करतो. आमच्या नावाने कोकलायचं पण स्वतः मात्र पूर्ण रेडी पोर्टची मालकी हडप करायची. त्यामुळे केवळ आणि केवळ स्वतः अब्जोपती व्हायचं या उद्देशाने भारतीय जनता पक्षाच्या वतीने मंत्री दीपकभाई केसरकर, खासदार नारायण राणे हे सावंतवाडी सहित वेंगुर्ले, दोडामार्ग, मालवण ह्या संपूर्ण जिल्हा आता मायनिंगवाल्यांच्या घशात घालून तो पाताळात पाताळ हा म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ, त्या पाताळात ढकलण्याचं काम असे हे कपट कारस्थानी राज्यकारणी करणार आहेत. तिकडे दोडा दोडामार्गचे सगळे गाव आमचा दोडामार्ग कंडिशनल इको सेन्सिटिव्ह करा म्हणतायत, पण तिथे लक्ष द्यायचं नाही, तिथे मायनिंगवाल्यांसाठी खुलं करायचं. आता तोच मायनिंगचा ब्रह्मराक्षस आता सावंतवाडीमध्ये येईल, वेंगुर्ल्यामध्ये येईल. मग येणारे जे ताज हॉटेल असेल, टिमलोचं हॉटेल असेल, या मायनिंग बघून तिथे कोणीही पर्यटक राहायला येणार नाही किंवा म्हणा असे फाईव्ह स्टार हॉटेल आता उभेच होणार नाही. सिंधुदुर्गवासियांच्या रोजगाराचा प्रश्न मायनिंगच्या माध्यमातून सोडवण्याचा उद्देश दीपकभाई तुमचा आहे का, तो त्याचा खुलासा करावाच लागेल. ही जमीन आजगाव मध्ये असलेली जमीन ही तुमच्या मालकीची आहे की नाही हे तुम्हाला सांगावंच लागेल. आणि जर असेल तर केवळ आणि केवळ तुमच्या जागेला सोन्याचा भाव मिळावा, तुमच्या जागेचा उद्धार व्हावा आणि आजगाव, नानोस, तिरोडा पण आहे त्याच्यामध्ये, धाकोरा सहित सगळे गाव भविष्यामध्ये मायनिंगने संपुष्टात यावे अशा पद्धतीचा कपटनीतीचं जर अर्थकारण तुम्ही करत असाल तर स्थानिक ग्रामस्थांनी त्याला तर विरोध केला आहेच, पण आम्ही सुद्धा पूर्ण ताकदीनिशी या मायनिंगला विरोध केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला कोकणचा निसर्ग, कोकणचं सौंदर्य, कोकणवासियांचं जीवन कुठेतरी संपुष्टात आणायचं नाही आहे.
ते अबाधित ठेवायचं आहे आणि यासाठी आम्हाला या मायनिंगच्या प्रोजेक्टला विरोध करावाच लागेल. सन दोन हजार बावीसला आजगाव आणि धाकोरा या दोन्ही गावामध्ये सुद्धा जे एस डब्ल्यू ही त्यावेळेला पुन्हा सर्वे करायला आली होती आणि त्या सर्वेला सुद्धा तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी कडाडून विरोध केला होता आणि स्थानिक लोकांचा होणारा विरोध लक्षात घेऊन या सरकारने या मायनिंगवाल्यांच्या सेवेला रुजू होऊन आता ग्रामपंचायतींना पत्र दिलेलं आहे की तुमच्या नाहरकत म्हणजे तुमच्या एन ओ सीची आम्हाला गरजच नाही आहे. जे एस डब्ल्यू म्हणते फक्त आम्ही तुम्हाला इन्फॉर्म करतो, तुमच्या एन ओ सीची आम्हाला गरज नाही आहे. त्यामुळे आजपर्यंत कोणता प्रोजेक्ट राबवायचा झाला तर ग्रामपंचायत आणि ग्रामसभा यांची नाहरकत दाखला हा महत्वाचा मानायला जा मानला जायचा, परंतु दुर्दैवाने या मायनिंगसाठी मात्र ग्रामपंचायत किंवा ग्रामसभा किंवा ग्रामस्थ यांच्या नाहरकत दाखल्याची गरजच भासणार नाही अशा पद्धतीच्या त्या नोटीसमध्येच उल्लेख केलेला आहे. त्यामुळे ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. या धनिकांच्या हितासाठी कायदे कानून गुंडाळून ठेवून स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकार मोडीत काढायचं काम ज्या शिंदे सरकारने सुरू केलेलं आहे त्याचा आम्ही धिक्कार करतो आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हे मायनिंग प्रोजेक्ट किंवा मालवण तालुक्यातील चिंदर, त्र्यंबक आजूबाजूच्या गावामध्ये येणारे सिलिका मायनिंग हे आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये येऊ देणार नाही, हे या ठिकाणी मी निक्षून सांगतोय. तिथल्या या मायनिंगच्या विरोधात धाकोरे, आसगाव, नानोस, त्याचबरोबर मळेवाड, आरवली, सोनसुरे या गावातले ग्रामस्थ रिफायनरी मायनिंगच्या विरोधात उतरतील, त्याला पूर्ण ताकदीनिशी समर्थन आम्ही देणार आहोतच आणि ग्रामस्थांच्या बरोबर आम्ही खंबीरपणे उभे राहणार. धन्यवाद.